नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे तृप्तीज मराठी ब्लॉगमध्ये. तर आपण आलेलो आहोत एकादशीनिमित्त. इथे दिंडीचा कार्यक्रम आहे आणि त्याबरोबरच भजनाचाही आस्वाद घ्यायला मिळणार आहे आपल्याला इथे.
जीवन विद्या घडवून तुम्ही, जीवन विद्या घडवून तुम्ही केले बहु उपकार हो माऊली, भरला तुमचा दरबार, भरला तुमचा दरबार हो माऊली, भरला तुमचा दरबार, भरला तुमचा दरबार हो माऊली, भरला तुमचा दरबार, भरला तुमचा दरबार हो माऊली, भरला तुमचा दरबार.
इथे माझं कौतुक करतात आहे बायका, कारण काल जो मंगळागौरीचा कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये खूप छान नाचलीस वगैरे वगैरे, तर खूप छान वाटलं मला. स्वतःचं कौतुक ऐकायला सगळ्यांना छान वाटतं, तसं मला खूप छान वाटलं. तर आता आपण दिंडीचा आनंद घेऊया. विठ्ठल रखुमाई तयार आहेत आणि लहानगी पण तयार आहेत सगळे.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने आम्हाला इथे प्रत्यक्ष दिंडीमध्ये सहभागी होता आलं, याचाच आम्हाला खरा आनंद आहे. आपण दिंडीला
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
या विठूचा
गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी देव मांडिला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. या विठूचा
गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
या विठूचा गजर हरी नामाचा
झेंडा.
अलीकडे ये वर पलीकडे ने पांडुरंग, नदी भरली चंद्रभागा. तू अलीकडे
अलीकडे
तू अलीकडे मज पलीकडे ने, तू अलीकडे मज पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. तू अलीकडे मज
पलीकडे
नदी भरली चंद्रभागा. अलीकडे मज पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. हरी हरी अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. एकनाथ नामदेव तुकाराम, ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम, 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 एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला
हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
रुक्मिणीकांत विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
रुक्मिणीकांत विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
लहानग्यांनी एक नृत्य सादर केलेलं, त्याच्यामध्ये आपले 5 गुरु कोणते हे सांगण्यात आलेलं. तर इथे आता तुम्ही बघताय समोर, तर पहिला गुरु आई आणि दुसरा गुरु म्हणजे आपले वडील. ते गाण्याद्वारे सांगितलेलं, एक गाणं चालू होतं समोर आणि तिथे त्यामधून ते सगळं सांगत होते. आणि तिसरा गुरु आपला शिक्षक, जे आपल्याला शिक्षा देतो आणि खरंचच आहे, खूप महत्त्व आहे शिक्षकाला. जसं शिक्षक भौतिक ज्ञान देतात तसं चौथे गुरु जे आहेत ते आपले, हे गुरु आपल्याला आध्यात्मिक ज्ञान देतात. पाचवे गुरु आत्मदेव, असे हे 5 गुरु आहेत. त्याचं सादरीकरण झालेलं आहे. कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर तुळशीच्या रोपाचं वाटप होणार आहे आणि तुळशीच्या रोपाच्या वाटपाची इथे छानशी तयारी करून ठेवलेली आहे. महिलांनी छान सेल्फी काढत आहेत. <laughs> हाय बाय चाललेलं आहे. खूप भक्तजन आलेले आहेत, तर त्या अनुषंगाने तुळशीचं पण नियोजन केलेलं आहे त्यांनी तुळशीच्या रोपाचं. आणि त्याबरोबरच सगळा कार्यक्रम झाल्यानंतर उपवासाची खिचडी आणि वेफर्स हा प्रसाद देण्यात येणार आहे, तर त्याचीही त्यांनी मांडणी करून ठेवलेली आहे, कारण पूर्ण कार्यक्रम होत आला आहे किंवा झाला आहे असंही म्हणू शकतो आपण. तर ही सगळी जी अरेंजमेंट आहे ती केलेली आहे योगिता सुनील कोळी यांनी ही सगळी अरेंजमेंट केलेली आहे. त्या स्वतः इथे हजर नाहीत, त्या पंढरपूरला गेलेल्या आहेत वारीला. आणि हे सुनील कोळी आहेत, त्यांनी ही सगळं भार सांभाळलेला आहे आणि खूप छान नियोजन केलेलं आहे. नियोजन केल्याप्रमाणे सगळा कार्यक्रम पुढे गेलेला आहे आणि तुम्ही बघाल खूप लोकं आलेली आणि सगळं शिस्तबद्ध कारभार चालू आहे. खूप छान वाटलं. धन्यवाद पुन्हा एकदा योगिता सुनील कोळी यांचे आणि त्यांना पांडुरंग पावल्याशिवाय राहणार नाही. खूप छान कार्यक्रम राबवलेला आहे त्यांनी हा. आणि ही लाईन लागलेली आहे. इथे आहेत माझ्या मैत्रिणी, या आजीबाई माझ्या मैत्रिणी आहेत. <laughs> खूप खुश झाले मला बघून. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी मंडळी.